नमस्कार, Suvarna Mejwani Vlogsमध्ये आज आपण सुरणच्या पात्र भाजीची रेसिपी बघणार आहोत. ही भाजी दिसायला जरी बटाट्यासारखी असली तरी याची चव मात्र वेगळी असते. त्याचबरोबर जेवढं सुरण आपल्याला खायला आवडतं तेवढंच त्याचं टेन्शन देखील येतं, कारण या सुरणमुळे आपल्याला खासखास देखील तेवढीच होत असते. तर इथे मी अर्धा किलो सुरण घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं मी इथे कट करून घेणार आहे. तर कट करण्या अगोदर मी इथे जे काही आपण भाजीमध्ये तेल टाकतो ते म्हणजे सोयाबीन असो, कोणतंही तेल असो, तुमच्याकडे तुम्ही जेही तेल वापरत असाल ते तेल अगोदर हाताला लावून घ्यायचं आहे. या जागी तुम्ही खोबऱ्याचं तेल देखील लावू शकता. आणि तेल लावून झाल्यानंतर त्याचे वरचं साल काढून घ्यायचे काळपट, आणि त्यानंतर मग असं बटाट्यासारखं आपल्याला हे सुरण असं चिरून घ्यायचं आहे. आता एकीकडे आपण त्याचं वाटण बघणार आहोत. तर इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवली होती. तर इथे मी कांदा, लसूण, खोबरं आणि आलं आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याचं सगळं व्यवस्थित असं मी वाटण तयार करून घेत आहे. एकीकडे मी गॅसवरती अगोदरच कढई ही गरम करायला ठेवलेली होती आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी असं तेल देखील घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकतात. आता त्यामध्ये मी एक ते दीड चमचा जे आपण वाटण वाटलेलं आहे ते त्यामध्ये घातलेलं आहे आणि चांगल्यापैकी असं परतून घेणार आहे. वाटण परतत असताना त्या आपण गॅस जो आहे तो स्लो फ्लेमवरती किंवा कमी करायचा आहे, मीडियम फ्लेमवरती गॅस हा ठेवायचा नाही आहे, कारण आपला जो मसाला आहे तो खाली चटकू शकतो आणि त्याचबरोबर आपल्या भाजीची चवही कडसर होऊ शकते, कडू होऊ शकते. तर आता आपण जे काही मसाले आहेत ते त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामध्ये मी एक चमचा कांदा लसूण मसाला आणि त्याचबरोबर एक चमचा मी इथे चटणी वा टाकलेली आहे आणि ती व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आता जे काही सुरण आपण इथे कट केलेलं होतं ते सुरण मी दोन पाणी स्वच्छ धुवून त्या मसाल्यामध्ये ॲड करून दिलेलं आहे. आता आपण ते जे सुरण आहे ते व्यवस्थित असं मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत आणि त्यानंतर मग एकीकडे पातेलीमध्ये मी जे पाणी ठेवलेलं आहे ते पाणी मी त्यामध्ये टाकून देणार आहे. तर इथे मी या सुरणच्या भाजीसाठी एक ते दीड ग्लास पाण्याचा इथे वापर करणार आहे, कारण सुरणला जास्त पाणी लागत नाही आणि त्याचबरोबर सुरण हे लवकर शिजून देखील होतं. तर इथे मी एक ते दीड ग्लासचा पाण्याचा वापर इथे मी केलेला आहे. आता आपली इथे भाजीला फोडणी दिली गेलेली आहे, तर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहोत. तर जेवढं मी पाणी काढलेलं होतं एक दीड ग्लास ते पाणी बरोबर मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. गॅस हा मीडियम फ्लेमवरती करून द्यायचा आहे, जेणेकरून त्याला उकळ येईल आणि आपण मग स्लो फ्लेमवरती करून आपण त्याला शिजवून घेऊया. तर इथे त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर एक ते दीड चमचा मी इथे मिस मीठ टाकलेलं आहे, कारण जे आपलं सुरण असतं त्याच्यामध्ये ते शोषलं जाईल आणि त्याची बॅलन्स होईल बरोबर आपले जे मीठ टाकलेलं आहे ते त्या हिशोबाने मी इथे दीड चमचा मीठ टाकलेला आहे.
तर आता इथे आपली भाजीला चांगली उकड आलेली आहे. आता जर आपल्याकडे जर कोशिंबीर असेल ती व्यवस्थित अशी चिरून घ्यायची, ती टाकून द्यायची आहे. तर इथे मी चिरलेली कोशिंबीर देखील टाकून घेतलेली आहे आणि ती टाकून झाल्यानंतर आता मी ह्या ही भाजी मंद आचेवरती अशी पाच ते सात मिनटं अशी शिजवून घेणार आहे. बघू शकता आपण तिला उकड देखील छान आलेली आहे, कलर देखील छान आलेला आहे. मी जास्त काही एक्स्ट्राचे मसाले यामध्ये ॲड केलेले नाही आहेत, फक्त जे काही आपले जे घरगुती मसाले आहेत तेच ॲड केलेले आहेत. तर इथे आपलं सुरण देखील शिजून तयार झालेलं आहे. आणि ज्याला कोणाला काळ्या वाटणाची किंवा सुरणची भाजी आवडत असेल त्याने नक्की या पद्धतीने ही भाजी बनवून बघावी, कारण खायला देखील खूपच सुंदर लागते ही भाजी. अगदी म्हणजे बटाट्यापेक्षा त्याची चव थोडी वेगळी असते आणि त्याचबरोबर बनायला देखील सोपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी सुरणच्या भाजीची रेसिपी मला नक्की फीडबॅक द्यायला विसरू नका. धन्यवाद.